नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण फ्लावर पिकाला येणारा करपा रोगाला कशा प्रकारे आळा घालता येईल हे बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, फ्लावर पीक करपा रोगावर उपाय करण्यासाठी फेरपालट करणे खूप गरजेचे असते, कारण करपा रोग हा जमिनीतून पसरतो. सततच्या पावसामुळे हा रोग येतो. प्रमाणित बियाणे वापरावे, कारण बियाणांमधूनही रोगाचा प्रसार होऊ शकतो. मित्रांनो, जमीन मध्यम पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी असावी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात करपा आलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाने जळालेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोग आल्यास धानुकॉपची फवारणी करणे गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, रोगाच्या प्रकारानुसार इतर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक फवारण्यांची गरज भासू शकते, त्यासाठी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.